नमस्कार, मी अर्चना Annapurna kitchen या माझ्या चॅनेलवर तुमचं स्वागत करत आहे. आज जे तुम्ही बघताय ती रेसिपी म्हणजे नारळाच्या वडीची रेसिपी आहे. फक्त तीन साहित्यात कोणीही बनवू शकेल इतकी सोपी मी दाखवलेली आहे. चला तर पाहूया कशी बनवायची. इथे मी एक नारळ अशा पद्धतीनं बारीक असे कट करून घेतलेला आहे. तर दोन वाट्या नारळाचे काप आहेत, त्यासाठी एक वाटी साखर मी घेतलेली आहे. इथे मी गरम झालेल्या दुधाची साय अशा पद्धतीनं काढून घेतलेली आहे, म्हणजे ती क्रीम आहे. तर अशा पद्धतीनं मी दोन वेळा खोबरं बारीक करून घेणार आहे. त्यासाठी यामधील अर्ध खोब खोबरं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे. अर्ध खोबरं घेतलेलं आहे म्हणून अर्धी वाटी साखर आणि आणि त्यात पाव वाटी थोडीशी क्रीम यामध्ये मी घालत आहे. अशा पद्धतीने एकदम बारीक असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता एकदम बारीक असं वाटलेलं आहे. तर दोन्हीही दोन वेळेला मी हे खोबरं आणि साखर वाटून घेतलेलं आहे अशा पद्धतीनं. आता आपल्याला इथे एक जाड तळाची कढई घ्यायची आहे किंवा तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरलात तरी चालेल. तर बारीक केलेलं मिश्रण अशा पद्धतीनं कढईमध्ये घालायचं आहे आणि गॅस मध्यम आचेवरती ठेवायचा आहे आणि असं आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. तर अशा पद्धतीनं तुम्हाला यामध्ये वेलची पावडर हवी असेल तर तुम्ही घालू शकताय, मला आवडत नाही म्हणून मी घातलेलं नाही, तुम्ही इथे घालू शकताय. तर अशा पद्धतीनं आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. जर तुम्ही हलवणं बंद केलं तर बर्फीचा कलर थोडासा लालसर होईल, त्यामुळे आपल्याला सतत असं हे चमच्याने ढवळत राहायचं आहे. तर तुम्ही बघू शकताय थोडं थोडं घट्ट होतं आहे मिश्रण. तर घट्ट झाल्यानंतर आपल्याला बघायचं आहे की याचा गोळा होतो काय. तर अशा पद्धतीनं थोडंसं पीठ मी हातावर घेत आहे आणि बघत आहे गोळा होते, पण सगळं पीठ हाताला चिकटतंय किंवा सग आपलं जे खोबऱ्याचं मिश्रण आहे ते सगळं हाताला चिकटतंय, याचा अर्थ आपलं हे खोबऱ्याचं मिश्रण व्यवस्थित अजून झालेलं नाही. तर अशा पद्धतीनं पुन्हा एकदा मी दहा मिनिटासाठी अशा पद्धतीनं आपल्याला ढवळत राहायचं आहे, म्हणजे ते अजून थोडंसं घट्ट होईल. तुम्ही बघू शकताय मिश्रण थोडं अजून घट्ट झालेलं आहे. तर अशा पद्धतीनं अगदी चमचा न थांबवता आपल्याला याला ढवळत राहायचं आहे. तर आता हे झालेलं आहे, तर पहिल्या पूर्वीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे. तुम्ही बघू शकता आता मी प्लेटमध्ये एका घेतलेला आहे आणि आता गोळा करून बघत आहे. एकदम त्याची गोल अशी गोळी तयार झाली पाहिजे, पीठ हाताला किंवा चिकटलं नाही पाहिजे, तर समजायचं की आपलं हे पीठ व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा अशा पद्धतीनं आता हे पूर्ण तयार झालेलं आहे. याच्यातील अर्धा भाग मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि अर्धा भाग मी कढईत ठेवलेला आहे. तर माझ्याकडे थोडासा रेड कलर होता तो मी यामध्ये घातलेला आहे. अगदी चिमूटभर घालायचा आहे आणि अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे.
आता इथे मी एक मिठाईचा डब्बा घेतलेला आहे. तुम्ही हे मिश्रण ताटात देखील थापू शकताय. तर माझ्याकडे मिठा मिठाईचा डब्बा पडलेला होता म्हणून चौकोनी वड्या मला पाहिजे होत्या म्हणून हा मी डब्बा घेतलेला आहे. तर मिश्रण थोडं गरम असल्यामुळे हाताला चिकटते म्हणून मी वरतून बट बटर पेपर लावून सर्व सर्वत्र व्यवस्थित असं पसरवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे आपण कलरवालं मिश्रण बनवलं होतं ते यावरती टाकून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं ते देखील व्यवस्थित असं सर्वत्र पसरवून समान आकारामध्ये घ्यायचं आहे. तर हे बघा किती सुंदर असा ही मिठाई दिसते, अगदी छान आणि सोपी, सगळ्यात अगदी कोणीही बनवू शकेल अशी. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली ही कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. तर अशा पद्धतीनं मी वरतून काजू लावलेले आहेत, तुम्ही तुमच्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स लावू शकताय. तर अशा पद्धतीनं थोडंसं मिश्रण गार झाल्यानंतर आपल्याला ही वडी पाडायची आहे आणि नंतर मग आपल्याला पंख्याखालीही ठेवून द्यायची आहे, म्हणजे नंतर आपल्या ह्या वड्या घट्ट होतील. अशाच पद्धतीनं वेगवेगळ्या वेगवेगळ्या आकाराच्या वड्या किंवा गोल हाताने देखील तुम्ही बनवू शकताय. अगदी सोप्या अशी ही रेसिपी आहे. तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक नक्की करा. बाहेरून मिठाई आणण्यापेक्षा मस्त अशी अगदी सोपी व चविष्ट अशी ही नारळाची वडी तयार होते. तर अगदी छान अशी झालेली आहे, चवीला तर इतकी अप्रतिम झालेली आहे, अगदी सुंदर झालेली आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. अगदी सहज सुलभ निघली जाते. तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने मी घट्ट झाल्यानंतर काढून घेते. तर अगदी सुटसुटीत आणि खुसखुशीत अशी वडी झालेली आहे.